जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार vinay kore यांनी एका कार्यक्रमात थेट संताजी बाबा घोरपडे यांना तुम्ही रणांगणात उतरा अशी खुली ऑफर दिली. आमदार कोरे यांच्या या वक्तव्यामुळे करवीरमधील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. करवीर विधानसभा मतदारसंघात करवीर तालुक्यासह panhala आणि गगनबावडा तालुक्याचा काही भाग येतो. या मतदारसंघाचं नेतृत्व सध्या काँग्रेसचे आमदार पी एन पाटील करतायत. यापूर्वी दोन वेळा या मतदारसंघातून शिवसेनेतून चंद्रदीप नरके निवडून आले होते. या मतदारसंघात आमदार सतेज पाटील यांना मानणारा देखील मोठा गट आहे. या विधानसभा मतदारसंघातून सध्या विद्यमान आमदार पी एन पाटील आणि माजी आमदार चंद्रदीप नरके यांची नावं चर्चेत असताना आमदार vinay kore यांनी संताजी घोरपडे यांना करवीरच्या रणांगणात उतरण्याची खुली ऑफर देऊन राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली. संताजी बाबा घोरपडे हे व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गेली पाच सहा वर्ष सामाजिक उपक्रम राबवतायत. कोरोना काळात त्यांनी ट्रस्टच्या माध्यमातून कोरोना सेंटर उभारून आपल्या सामाजिक कार्याला सुरुवात केली होती. गेल्या दोन अडीच वर्षापासून करवीर विधानसभा मतदारसंघात संपर्क कार्यालय उभारून त्यांनी ट्रस्टच्या माध्यमातून अनेक उपक्रम सुरू ठेवलेत. संताजी घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित एका कार्यक्रमात आमदार vinay kore यांच्या या गुगलीनं करवीर विधानसभा राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली.